नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही दाखवलेला विश्वास आणि दिलेल्या शुभेच्छांसाठी सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. असंच तुमचं प्रेम आणि पाठिंबा मिळत राहू दे, ज्यामुळे दर आठवड्याला तुमच्या समोर येण्यासाठी नवीन उत्साह मिळत राहील. आता आपण आपल्या विषयाकडे वळू आणि जाणून घेऊयात बारा राशींचे या आठवड्याचे राशी भविष्य. मेष रास, आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे पंचम स्थानातून होणारे भ्रमण तुमच्यातील कलागुणांना नवीन संधी उपलब्ध करून देईल. राशीस्वामी मंगळाची तृतीय बुधाबरोबर भाग्यस्थानी होणारी युती नोकरीत नवीन संधी अथवा बदल घडवून आणेल. तब्येतीची या आठवड्यात काळजी घ्या. जोडीदाराची या आठवड्यात उत्तम साथ तुम्हाला मिळणार आहे. सासरच्या लोकांकडून आठवड्याच्या शेवटी नक्कीच फायदा होणार आहे. व्यावसायिकांनी करारपत्र वाचूनच करार करावे. गणपतीची उपासना सुरू ठेवा. वृषभ रास, राशीस्वामी शुक्राचे अष्टम स्थानातून भ्रमण होत आहे. तब्येतीची काळजी घ्या, अजिबात दुर्लक्ष करू नका. चतुर्थेश रवी भाग्यस्थानी विराजमान आहे. परदेशात उच्च शिक्षणासाठी जाणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. एखादा धार्मिक विधी या काळात हातून घडेल. मुलांच्या प्रगतीकडे तुमचे लक्ष आहेच, पण ह्या आठवड्यात त्यांना वेळ देणे तुम्हाला तितकेसे शक्य होणार नाही. वाहने चालवणे टाळा अथवा लांबचा प्रवास पुढे ढकला. मारुतीची उपासना करायला विसरू नका. मिथुन रास, राशीच्या सप्तम स्थानामध्ये राशीस्वामी बुध मंगळाबरोबर युतियोगात आहे. विरोधकांच्या कारवायांनी या काळामध्ये तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण देखील तुमच्यासाठी तितकंसं चांगलं राहणार नाही. एकूणच आठवड्याच्या सुरुवातीला जो उत्साह असेल तो हळूहळू कमी होत जाईल. मनस्थितीमध्ये बदल होताना दिसेल. भाग्येश शनीची या काळात तुम्हाला साथ मिळत असल्याने वाईट प्रसंगातून तुम्ही सही सलामत बाहेर पडाल. जोडीदाराचीही या काळामध्ये उत्तम साथ तुम्हाला मिळत आहे. रामरक्षा स्तोत्राचे पठण चालूच ठेवा. कर्क रास, आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण धनस्थानातून होत आहे. कौटुंबिक सौख्य या काळात उत्तम मिळेल. जोडीदाराकडून धनलाभाचे योग येतील. व्यापारी वर्गाला हा काळ उत्तम जाईल. तृतीयेश बुध षष्ठ स्थानामध्ये दशमेश मंगळाबरोबर युतियोगात असल्याने कामानिमित्त प्रवास योग होतील. घरातील सदस्यांच्या आजारपणामुळे घरातील वातावरण तितकंसं चांगलं राहणार नाही. या काळामध्ये सासरच्या लोकांकडून तुम्हाला मदत मिळत राहील. गुरुची उपासना सुरू ठेवा.
सिंहरास, आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण तुमच्या राशीतून होत आहे. खर्चाचे प्रमाण ह्या काळात वाढलेले असते. धनेश लाभेश बुध पंचम स्थानामध्ये भाग्येश मंगळाबरोबर युतियोगामध्ये असल्याने तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्याचा हा काळ आहे. तुमच्या मनाप्रमाणे घटना घडतील. व्यापार वर्गासाठी हा आठवडा चांगला आहे. गणपतीची उपासना सुरू ठेवा. कन्या रास, आठवड्याच्या सुरुवातीला लाभेश चंद्राचे व्ययस्थानातून होणारे भ्रमण आर्थिक व्यय दाखवत आहे, पण त्यातून तुमची एखादी इच्छा मात्र पूर्ण होईल. राशीस्वामी बुध मंगळाबरोबर चतुर्थ स्थानामध्ये युतियोग करत असल्याने कामानिमित्त सतत प्रवासाचे योग येतील. धनेश शुक्र चतुर्थ स्थानात असल्याने घरातील आर्थिक स्थिती उत्तम राहील. व्यापारी वर्गासाठी अचानक धनलाभाचे योग येतील. सासरच्या मंडळींकडून या आठवड्यामध्ये नक्कीच फायदा होणार आहे. वात आणि कफापासून त्रास होण्याची शक्यता आहे. तूळ रास, आठवड्याची सुरुवात चांगली होणार आहे. दशमेश चंद्राचे लाभस्थानातून होणारे भ्रमण नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला नवनवीन संधी उपलब्ध करून देणार आहे, ज्याचा फायदा तुम्हाला पुढील आयुष्यामध्ये नक्कीच होणार आहे. मित्रपरिवारासोबत भेटीने ह्या आठवड्यात तुम्हाला नक्कीच आनंद मिळणार आहे. राशीस्वामी तृतीय स्थानात असल्याने तुमच्या वागण्या बोलण्यातील आत्मविश्वास वाढलेला सगळ्यांना जाणवेल. एखादी कौटुंबिक सहल नक्कीच आयोजित करा, त्यातून तुम्हाला आनंद मिळेल. आठवड्याच्या मध्यात मात्र तब्येतीची थोडीफार कुरबुर राहील. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. वृश्चिक रास, आठवड्याच्या सुरुवातीला दशमस्थानातून होणारे चंद्राचे भ्रमण तुम्हाला कामात गुंतवून ठेवेल. सध्या राशीस्वामी मंगळ लाभेश बुधाबरोबर धनस्थानामध्ये युतियोगात असल्याने आर्थिक स्थिती मजबूत राहील. व्यय शुक्र धनस्थानात असल्याने कुटुंबासाठी या काळात जास्त खर्च होईल. आठवड्याचा उत्तरार्ध मात्र चांगला जाईल. महादेवाची उपासना चालू ठेवा. धनुरास, आठवड्याच्या सुरुवातीला भाग्यस्थानातून होणारे चंद्राचे भ्रमण तुमच्या आठवड्याची सुरुवात चांगली करेल. घरातील वातावरण आनंदी आणि उत्साही असेल. नोकरीच्या ठिकाणी तुमचा कामातील उरक आणि उत्साह इतरांना नक्कीच जाणवेल. राशीस्वामी गुरुची शुभदृष्टी तुमच्याच राशीवर असल्याने सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी चांगलाच असणार आहे. तुमच्या कर्तृत्ववान स्वभावाला ग्रहांची उत्तम साथ या आठवड्यात मिळणार आहे. आठवड्याच्या शेवटी मात्र खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. सूर्याला नियमित अर्घ्य देत राहा.
मकर रास, राशीस्वामी शनीचे धनस्थानातून होणारे भ्रमण तुमच्यासाठी हळूहळू पण निश्चितपणे आर्थिक स्थैर्य निर्माण करत आहे. साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये शनी महाराज तुमच्यावर निश्चितच कृपा करून जाणार आहे. व्ययस्थानातील बुधमंगळ युती मात्र तुमचे तसेच आईच्या आरोग्याची काळजी घेण्यास सुचवत आहे. त्यामुळे कामात जरी वाढ झाली असेल तरी पण आरोग्याकडे लक्ष देऊनच कामे करावी. भाग्येश बुधाचे व्ययस्थानातील भ्रमण एखादा लांबचा प्रवासाचा योग देत आहे. जोडीदाराची या आठवड्यामध्ये उत्तम साथ तुम्हाला मिळणार आहे. साडेसातीसाठी मारुतीची उपासना सुरू ठेवा. कुंभरास, आठवड्याच्या सुरुवातीला सप्तम स्थानातून होणारे चंद्राचे भ्रमण व्यापारी वर्गाच्या दृष्टीने तितकेसे फलदायी नाही. राशीस्वामी शनी तुमच्याच राशीत असल्यामुळे तुमच्या सगळ्याच गोष्टींमध्ये आता हळूहळू सुधारणा होत आहे. बराच वेळ रखडलेली कामे आता हळूहळू मार्गी लागत आहेत. आत्मविश्वासात होणारी वाढ तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये दिसत आहे. आठवड्याच्या मध्यात तब्येतीची थोडी कुरबुर चालू राहील. भाग्येश शुक्र लाभस्थानामध्ये आणि लाभेश गुरुची सप्तम दृष्टी भाग्यस्थानावर आहे. हे ग्रहमान तुमच्यासाठी नक्कीच फलदायी आणि भाग्यवर्धक आहे. देवीची उपासना चालू ठेवा. मीन रास, आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण षष्ठ स्थानातून होत आहे. षष्ठेश रवी लाभस्थानी आहे. मामाकडून या आठवड्यामध्ये काही ना काही लाभ नक्कीच तुम्हाला होतील. जोडीदारावर या आठवड्यात जास्त विसंबून राहू नका. व्यापारी वर्गाला व्यवसायासाठी हा आठवडा उत्तम जाईल. भाग्येश मंगळ दशमात असल्याने कामाच्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या संधी उपलब्ध होतील. एकूणच आठवडा कामामध्ये व्यस्त जाईल. गणपतीची उपासना सुरू ठेवा. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.